नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भाषा ही आपली ओळख, अस्मिता आणि अभिमान असून भाषा हेच आपले अस्तित्व आहे. भाषा संपली तर आपले अस्तित्वही संपेल, हे लक्षात घेऊन तिच्या संवर्धनासाठी सर्वांनी कटिबद्ध व्हावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी केलंय. मराठीला अभिजात वैभव प्राप्त करून देण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशी ग्वाही देताना नवी दिल्लीतील मराठी जनांसाठी स्वतंत्र भव्य वास्तू उभारण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येथे केली आहे. राजधानीतील तालकटोरा स्टेडियममध्ये उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत गेले तीन दिवस सुरू असलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप सायंकाळी करण्यात आला. त्यावेळी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अनेक जण या कार्यक्रमाला उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.